माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ऑनलाईन बनावट ॲप तयार करून शेअर मार्केटमधून शेअर्स व I P O खरेदी करून देतो असे भासवून कुर्डुवाडीतील एकाचे दहा लाख ब्याण्णव हजार पाचशे रुपयांची फसवणूक केली असून कमरंगी मुनीर तांबोळी, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार लालसाबागनगर, कुर्डुवाडी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इशिता चौधरी, राजेश शर्मा, अजय सिंह व कंपनीविरुद्ध कुर्डुवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. फिर्यादीला सोशल मीडियावरून एकाच कंपनीच्या नावे शेअर मार्केटबाबत माहिती दिली. त्यावर एक ग्रुप जॉईन करण्यात आला. ग्रुपच्या ॲडमिनवरील तिघे जण होते. ग्रुपवर दररोज शेअर मार्केट व I P O संदर्भात माहिती देत असेल. त्यासोबतच नोंदणी करून पैसे गुंतवण्यास सांगण्यात आले. फिर्यादीने मोबाईलवरून ॲप डाउनलोड करून नोंदणी केली असता अधिक परताव्यासाठी खात्यावर त्यांच्या पैसे पाठवण्यात आले. त्यानुसार फिर्यादीने नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एकूण दहा लाख ब्याण्णव हजार पाचशे रुपये कंपनीला I P O shares घेण्यासाठी पाठवले. ॲपमध्ये दोन कोटी पस्तीस लाख वाढल्याचे दिसत होते. फिर्यादीने पैसे काढण्यासाठी प्रयत्न केला असता कंपनीची सर्व्हिस फी म्हणून सत्तावन्न लाख बेचाळीस हजार चारशे बत्तीस रुपये वेगळे भरण्यास सांगितले. फिर्यादीने पैसे भरण्यास नकार दिला असता ऑफिसच्या पत्त्याबद्दल विचारणा केली असता कोलकात्यातील पत्ता व फोन नंबर देण्यात आला असून फिर्यादीने त्या नंबरवर संपर्क केला असता प्रतिसाद मिळाला नाही. यावर आपली फसवणूक झाल्याचे समजताच फिर्यादीने कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवून घेतला असून घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.